छंद असणे आणि छंद जोपासणे यात फरक आहे. असेच ऐतिहासिक शिवकालीन नाणी व वस्तूंचा संग्रह जोपासण्याचे काम भद्रावती येथील ऐतिहासिक शिवकालीन वस्तुसंग्राहक अमित चंद्रकांतजी गुंडावार गेल्या अनेक वर्षापासून करीत आहे. या माध्यमातून पुढील पिढीमध्ये इतिहास जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण व्हावी असा अमित गुंडावार यांचा मानस आहे. स्वखर्चातूनच या ऐतिहासिक वस्तूंचा त्यांनी संग्रह केला आहे. ते पाचव्या वर्गात असल्यापासून त्यांनी हा छंद जोपासला आहे. लोकसेवा मंडळ आद्य संस्थापक स्वर्गवासी नीलकंठराव गुंडावार यांच्या जयंतीनिमित्त लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय भद्रावती येथे अमित गुंडावार यांच्या ऐतिहासिक शिवकालीन नाणी व वस्तुसंग्रहाच्या 10 दिवसीय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाला अनेक मान्यवरांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या. शिवकालीन होन, शिवराई म्हणजे तांब्याची, अहिल्याबाई होळकर, राणा प्रताप, राजे हरिहर कृष्णदेवराव, हिंदूकालीन नाणी तसेच मोगलकालीन नाणी व वस्तू या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या होत्या. British India coin, stamp paper, राजे महाराजेकालीन मुद्रांक, पोस्टकार्ड, कागद ऐवज तसेच राणा प्रताप यांच्या वंशजाचे ताम्रपत्र, ताडपत्र, प्राचीन ग्रंथ, ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र, स्वातंत्र्याआधीचे विविध राजांचे मोजमाप, वजने, प्राचीन पिकदानी, समई, शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ला जिंकण्याआधी तानाजी मालुसरे यांना जी कवट्याची माळ दिली त्याची प्रतिकृती, रायगडावरील पावनस्मृती, माती, वीट, विदेशी चलनी, नोटा, कॉईन, प्रथम विश्वयुद्धातील परमवीर चक्रासारखे ऐतिहासिक मेडल, इतिहासातील वाघनखाची प्रतिकृती, भोसलेकालीन, मराठाकालीन, पेशवेकालीन, इंग्रज आणि झाशीची राणी कालीन लोखंडाच्या तलवारी, ऐतिहासिक शिवकालीन खंजर, कुलूप, राजे महाराजेकालीन जेवणाची भांडी, मोजमाप करणारे कुडव, विविध रियासतकालीन कॉईन्स तसेच हत्ती, घोडे, उंट याची प्राचीन टाके आपल्याला वस्तू प्रदर्शनामध्ये बघायला मिळाली. सुमारे 10,000 वर्षापूर्वी मानवी जीवनाला स्थैर्य लाभल्याने ते समृद्ध होऊ लागले. यातून कालक्रमाने स्वयंपूर्ण खेड्यांचे छोट्या राज्यात रूपांतर होऊन कालांतराने साम्राज्य अस्तित्वात आली. एकमेकात देवाणघेवाण वाढू लागली. या प्रकारची देवाणघेवाण अश्मयुगातही अस्तित्वात असावी. तीत एकमेकाला हव्या असलेल्या वस्तूंची अदलाबदल होत असावी. ही पद्धत नवाश्मयुगात आणि ताम्रपाषाण युगातही चालू राहिली. पुढे खेड्यांची वाढ होऊन नागरी संस्कृतीचा उदय झाला आणि त्यामुळे मानवी गरजा वाढल्या.
कालांतराने कुंभार, सुतार, लोहार इत्यादी कारागिरांचे वर्ग अस्तित्वात आले. या कारागिरांना सारा वेळ इतरांना लागणाऱ्या वस्तू तयार करण्यात जाऊ लागला. त्यामुळे त्यांना स्वतःचे धान्य पिकवणे किंवा वस्त्र विणणे अशक्य झाले. परंतु तयार केलेल्या वस्तूंच्या बदल्यात त्यांना आपल्या गरजा भागवण्यासाठी वस्तू मिळत लागल्या. सुरुवातीला अदलाबदलीच्या वस्तूंच्या मूल्य ठरवणे अधिक अवघड असावे. पुढे अदलाबदलीसाठी पशुधनाचा मोठ्या प्रमाणात उपयोग झाला. ताम्रपाषाण युगात वस्तूंच्या बदल्यात तांबे देण्यास सुरुवात झाली. गायीच्या किंवा बैलाच्या चामड्याच्या आकाराचा तुकडा प्राचीन क्रीटमध्ये देत. इजिप्तमध्ये वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठी तांब्याच्या आणि चांदीच्या आणि सोन्याच्या वस्तू वापरीत. बॅबिलोनियन लोक अंगठीऐवजी ठराविक वजनाचे धातू गोळा वापरीत. प्राचीन खाल्डियांमध्ये याच प्रकारचे चांदीचे लंबाकृती तुकडे वापरीत. धातूंचे हे तुकडे, त्यांचे वजन आणि शुद्धता दरवेळी तपासणे कटाकीचे काम होते. व्यापाऱ्यांना तर ते विषच जाणवे. त्याऐवजी प्रत्येक तुकड्यावर त्याच्या वजनाची आणि शुद्धतेची हमी देऊन एखादी खूण किंवा चिन्ह केल्यास इतरांना दरवेळी ते तपासून घेण्याची जरूर राहणार नाही, असे त्याकाळी व्यापाऱ्यांना साहजिकच वाटले. त्यामुळे अशा तऱ्हेची खूण किंवा चिन्हे कोरण्याचे काम प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी अंगावर घेतले. यातून पुढे चलनी नाण्याचा जन्म झाला. सर्वप्रथम लिडियामध्ये धातूंच्या तुकड्याला त्याच्या वजनाची व शुद्धतेची हमी म्हणून चिन्हे उमटविले चालू झाले. मौर्य साम्राज्य लयास गेल्यानंतर उत्तर भारतात सर्वत्र छोटी छोटी राज्ये उदयास आली. त्यापैकी काही गणराज्ये व जनपदे होती. त्यापैकी अनेकांचे अस्तित्व केवळ त्यांच्या नाण्यांमुळे सिद्ध झाले आहे. ही नाणी इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन दुसरे शतक या 400 वर्षांच्या काळातील आहे. ती प्रामुख्याने तांब्याची असून साच्याही पाडलेली आहे. कित्येक स्थानिक नाण्यांवर लेख नाहीत. मौर्य साम्राज्याचा ऱ्हास झाल्यानंतर महाराष्ट्रात सातवाहन वंश उदयास आला. त्याचे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व मध्य प्रदेश या भागावर दीर्घकाळ राज्य होते. त्याची नाणी प्रामुख्याने तांब्याची असून पोटीन आणि शिशाची नाणीही त्यांनी पाडली होती. सातवाहन हे नाव लेखात असलेली काही नाणी उपलब्ध आहेत. ती या वंशाच्या मूळ पुरुषाची असावी. त्याचा दर्शनी भाग हत्ती किंवा बैल व चैत्यचिन्ह असून मागून बाजूवर उज्जयिनी चिन्ह किंवा वेदिकेतील वृक्ष दाखविला आहे.
या प्रकारची चिन्हे सातवाहन राजाच्या नाण्यावर सर्रास आढळतात. मध्ययुगात गजनी वा यामिनी, गुलाम, घोरी, खलजी, तुघलक, सय्यद, सुरी, शर्की, काश्मीर, बंगाल व माळवा, फारुकी, बहमनी, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, बरीदशाही, इमादशाही, मदुराई सुलतान, हैदर, टिपू सुलतान, ओयंडर, विजयनगरचे व संगम, साळू, तुळू, आरविडू, नेपाल हे हिंदू राजवंश असे स्वतंत्र राजवंशांनी पाडलेली नाणी भारतात प्रचलित होती. मोगलांची कारकीर्द 1926 पासून सुरू झाली. बाबर आणि हुमायूँ यांच्या नाण्यांवर तैमूरवंशी नाण्यांच्या प्रभावाचा अभाव जाणवतो. शेरशहाने 1552 मध्ये चांदीचा रुपया आणि तांब्याचा दाम व्यवहारात आणला. त्याच्या राज्यात 20हून अधिक टांकसाळी होत्या. अकबराने सोन्याच्या मोहरा पाडण्यास सुरुवात केली. त्याच्या काही नाण्यांवर अकबराची आकृतीही आहे व काहींवर बदक वा सस्याचे चित्र आहे. तसेच प्रभू रामचंद्र व माँ सीता या हिंदू देवतांची चित्रे असलेल्या मोहरा त्याने पाडल्या होत्या, पण ही नाणी आता दुर्मिळ आहेत. ईस्ट इंडिया कंपनी स्थापन होऊन ती हिंदुस्थानात व्यापार करू लागली. त्याच्या आसपास फ्रेंच व डच अशा दोन्ही कंपन्याही भारतात येऊन व्यापार करू लागल्या. पोर्तुगीजांनी तर यापूर्वी 100-125 वर्ष येऊन येथे आपले लहानसे राज्यही स्थापन केले होते. पण इंग्रजांनी हळूहळू या सर्वांना मागे सारून व पराभूत करून येथे मोठे साम्राज्य स्थापिले. यामुळे ईस्ट इंडिया कंपनीने चालू केलेल्या नाण्यांमध्ये खूप विविधता आढळते. तिच्या मुंबई, मद्रास, कलकत्ता, सुरत, बनारस, मुर्शिदाबाद इत्यादी ठिकाणी टांकसाळी होत्या. तिने सोने, रुपे, तांबे व शिसे या चार धातूंची नाणी सापडतात. नाण्यांपैकी काहींना मोगल बादशहाचे तर काहींना फक्त ईस्ट इंडिया कंपनी किंवा युनायटेड ईस्ट इंडिया कंपनी याचे पूर्ण संक्षिप्त रूप घातलेले दिसते. अगदी थोडा दुसरा चार्ल्स, दुसरा जेम्स, पहिला जॉर्ज यांची क्राऊन, अर्धा क्राऊन, शिलिंग, 6 पेनी अशी नाणी येथे होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर स्वतःचे राज्य स्थापन केल्यानंतर स्वतःच्या नावाची सोन्याची व तांब्याची नाणी पाडली. त्यांना अनुक्रमे शिवराई, होन व शिवराई म्हणत. तो क्रम संभाजी व राजाराम यांच्या काळात चालू राहिला. शाहू मोगलांचे अंकितत्व पत्करून मोगलांच्या कैदेतून सुटून आला. पुढे पुढे मोगलांचे अंकितत्व नावाचेच राहिले. तरीही पेशवाईत मोगल बादशहांच्या नावानेच पेशवे व त्यांचे सरदार यांची नाणी पाडली. ही नाणी सोन्याची व रुप्याची होती. तांब्याच्या शिवराया मात्र पूर्वीच्याच म्हणजेच शिवकालीन शिवरायाप्रमाणे पाडीत.
पेशव्यांच्या काही सोन्याच्या नाण्यावर आणि मिरजेच्या पटवर्धनांनी पाडलेल्या काही नाण्यावर फारशी मजकुराच्या जोडीने एका बाजूवर श्री गणपती आणि दुसऱ्या बाजूवर पंतप्रधान असे शब्द नागरी लिपीत कोरलेले आढळतात. पेशवे किंवा त्याचे सरदार त्यांच्या स्वतःच्या नाण्यांवर नागफण्यावर दिसणारा 10चा आकडा, एक किंवा दोन पाकळ्यांचे निशाण, शिवलिंग, नंदी इत्यादी विविध चिन्हे असत आणि त्यावरून त्यांना दोचष्मी, जरी पटका, जी शिक्का इत्यादी नावे पडली. पण या एकंदरीत मराठी नाण्याचा अभ्यास फार जटिल झालेला आहे. अमित भाऊ गुंडावार यांच्याकडे प्राचीन काळातील सर्व नाणी, साहित्य आपल्याला बघायला मिळते. हिंदूकालीन नाणी, गोंडकालीन नाणी, मोगलकालीन नाणी, श्री राम दरबार रामटंक नाणी, भारतीय स्मारक चिन्हे, स्वातंत्र्य आधीचे नाणे, राजे महाराजेकालीन अडकित्ते, राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वाघनखची प्रतिकृती, जुने ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र, शिवकालीन प्राचीन तलवार, भोसलेकालीन प्राचीन तलवार, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे नाणे व ऐतिहासिक दस्तऐवज व वस्तू, दीपलक्ष्मी मूर्ती, पुरातन समई, राजे महाराजा प्रताप यांच्या वंशजाचे ऐतिहासिक ताम्रपत्र, राजा महाराजांचे कालीन मोजमाप, ब्रिटिशकालीन पत्र, ऐतिहासिक दिवे, ब्रिटिशकालीन पोस्टकार्ड, राजे महाराजांचे कालीन जेवणाची भांडी, मुद्रांक, चलनी नोटा, विदेशी नोटा, प्राचीन ऐतिहासिक हस्तांतरित ग्रंथ या प्रदर्शनीमध्ये ठेवलेले होते.
Oh, could this be reality? Oh, could this be reality?
Oh, could this be reality? Oh, could this be reality?